तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. सोलापूर कांदा मार्केटमधला हा ॲक्च्युली व्हिडिओ सकाळचा आहे. सकाळी 8:30, 8:45 ते 9, 8:30 ते 9 या अर्ध्या तासामधला हा व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ आहे, पण या व्हिडिओमध्ये जो मी कांदा बाजार भाव सांगणार आहे तो कालचा सांगणार आहे, म्हणजे सोमवारचा आणि शनिवारचा काय कांदा बाजार भाव होता 2-3 दिवसापूर्वी ते सांगणार आहे. आणि हा आजचा जो कांदा मंगळवारी 11 तारीखचा जो कांदा मार्केटमध्ये बाजारभाव गेलेला आहे तो तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता. लाईव्ह बाजारमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्ही तो बाजारभाव बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की मागच्या 2 दिवसापूर्वी आणि सोमवारी कांदा बाजारभाव कशा पद्धतीने उतरलेला आहे, किती उतरलेला आहे, कितीची घसरण झालेली आहे, आवक काय होती ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर बघा, मागच्या रविवारच्या आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आणि शनिवारी, आज मंगळवार आहे, लक्षपूर्वक व्हिडिओ ऐका. आज मंगळवार आहे, फक्त हा व्हिडिओ मी आजचा बनवतोय, पण कांदा बाजारभाव हा शनिवारी आणि सोमवारचा सांगणार आहे. आणि आजचा जो मंगळवारचा बाजारभाव आहे ते लाईव्हमध्ये तुम्ही बघू शकता. आणि हा व्हिडिओ मी सकाळी 8:30 ते 9 वाजता बनवतोय. मार्केट यार्डमध्ये आलो होतो तर छोटासा व्हिडिओ बनवून सांगावं म्हणलं. तर शुक्रवारी आणि शनिवारी कांदा मार्केट जो होता 2300 आणि 2200 रुपयेपर्यंत असा होता. विशेष करून शनिवारचा जो कांदा मार्केट भाव होता शनिवारी 2250 आणि 2300 रुपयेपर्यंत होता NND यांच्या इकडं. पण त्याच दिवशी शनिवारी 2500 रुपयेपर्यंत हा गरवा कांदा गेला होता आणि 2900 रुपयेपर्यंत असा बाजारभाव होता गरव्याचा. तर शेतकरी मित्रांनो, सोमवारी तर काल कांदा बाजारभाव परत 200-300 रुपयांनी पडलेला दिसला. 2000 रुपयेपर्यंत एक नंबर कांदा गेला होता आणि 1900 रुपयेपर्यंत तर आपण बघितलं होतो. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आज कांदा बाजारभाव मंगळवारचा काय जाणार आहे ते तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता. याच्यासोबत आपण हा व्हिडिओ थांबवणार आहे. लाईव्हमध्ये नक्की जाऊन व्हिडिओ बघू शकता. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. उद्या लाईव्हला भेटू 10 वाजता. आणि आजची मंगळवारची जी आवक आहे 235 गाड्यांची आवक आहे. बघूया आज कांदा बाजारभाव कसा जातोय. लाईव्हमध्ये आपण बघणार आहोत. 10 वाजता मी लाईव्ह सुरू करणार आहे. ज्यांनी लाईव्ह बघितलं नसेल त्यांनी लाईव्ह जाऊन बघू शकता. चॅनलला.